कला, क्रीडा आणि सांस्कृतिक वारशाची जोड देत पर्यटन व्यवसायाच्या कक्षा रुंदवण्यासाठी कच्छमधल्या राष्ट्रीय परिषदेत विचारविनिमय होणार आहे. त्यानिमित्तानं पर्यटन व्यवसायाचा विकास आणि त्यातून देशाच्या युवाशक्तीसाठी नव्या संधीची निर्मिती याबद्दल चर्चा करण्यासाठी राज्याचे पर्यटन संचालक सतीश सोनी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
कच्छमध्ये राष्ट्रीय परिषद सुरू आहे, तर त्या परिषदेमुळे पर्यटनाला प्रोत्साहन कशा प्रकारे मिळू शकेल, काय वाटतं आपल्याला?
एक भारत श्रेष्ठ भारत, आपण आताच बघितलं बातम्यामध्ये की हे ब्रीदवाक्य किंवा त्या परिषदेचं घोषवाक्य आहे की सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांचे पर्यटन मंत्री आणि पर्यटन सचिव यांची हे परिषद आहे. महाराष्ट्रातर्फे महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री श्री जयकुमारजी रावळ या प्रति परिषदेला गेलेले आहेत. या परिषदेचा उद्देश आहे की वेगवेगळ्या राज्यामध्ये असलेले युवकांचे महोत्सव, तिथले कल्चरल म्हणजे सांस्कृतिक संधी आणि पर्यटन यांचा एक संगम घालून, सुवर्णमध्य घालून भारत हा पर्यटनामध्ये आणि सांस्कृतिक वारशामध्ये कसा श्रेष्ठ आहे त्याच्या नवीन संधी शोधणे, ठिकाणं शोधणे आणि आपला जो जागतिक वारसा आहे तो लोकांसमोर जो पूर्णपणे आला नाही तो मोठ्या प्रमाणात पूर्ण आणणे आणि पर्यटनातून रोजगाराच्या संधी निर्माण कशा करता येतील यासाठी वेगवेगळे अभ्यासगट त्यासाठी काम करतायत. तीन दिवसाची परिषद आहे. याच्या विचारमंथनातून एक मेगा इव्हेंट त्याच्यामार्फत आपण करणार आहोत, ज्या अर्थाने भारतातील युवकांना नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध देणे आणि आपला जागतिक वारसा जे स्थळ आहे त्याचं जतन करणे हा याचा मोठा उद्देश आहे.
कला, क्रीडा आणि संस्कृती या तिघांची सांगड घालायची आणि त्यातून रोजगार निर्मिती व्हायला हवी या दृष्टीनं पर्यटनाला प्रोत्साहन द्यायचं.
बरोबर.
आपल्या राज्यामध्ये त्या दृष्टीनं काय महत्त्वाच्या योजना आखल्या गेल्यात?
महाराष्ट्र राज्य हे नेहमीच पर्यटनाच्या बाबतीत अग्रेसर राज्य आहे. आपण बघितलं असेल की मुंबई ही जर देशाची आर्थिक राजधानी असली तरी बाकी बाबतीमध्ये आपण मागं नाही. नुसतीच स्टँडर्ड चार्टर्ड मॅरेथॉन स्पर्धा आपल्याकडे झाली, बेचाळीस हजार लोकांनी त्यात भाग घेतला. महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळाने त्याला पूर्ण सहकार्य केलं होतं. त्यामध्ये तीन हजार सातशे विदेशी पर्यटक आले होते, सदतीस ॲथलीट आले होते आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या संधी. आज जर एक पर्यटक विदेशी पर्यटक आला तर आपली हॉटेल इंडस्ट्री म्हणा, राहणे खाणे जेवण टॅक्सी सर्वांना काम मिळते. तर हे एक उदाहरण दिलं आपल्याला. मी आम्ही असे वेगवेगळे उपक्रम राबवतो. आता आम्ही येत्या सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारीला कळसुबाईचा ट्रेक ठेवला, तिथं आम्ही झेंडा करणार. त्यानिमित्ताने ट्रॅकर्सला आम्ही उपलब्ध करून देतो. आम्ही न्यू माथेरान म्हणून जे आता न्यू महाबळेश्वर जिथं आम्ही सायक्लोथॉन सायकलची स्पर्धा ठेवली. सायकल एक क्रीडा प्रकार आहे म्हणा की काय म्हणा, तुम्हाला मी दाखवू शकतो की आमचा दहा दिवसाचा उपक्रम हा सायक्लोथॉनच्या माध्यमातून आम्हाला आखरी क्रीडा जपायची आहे. सिंहगडमध्ये आम्ही वेगवेगळे व्यवसाय उपस्थित करतो. तर या सर्व माध्यमातून क्रीडा, कल्चर आणि क्युझिन या सर्व गोष्टीचा प्रचार प्रसार करणे आणि महाराष्ट्रातील जे जागतिक वारशाची ठिकाणं आहे त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने जगासमोर आणणे हा आमचा यामागे उद्देश आहे.
आजच पंतप्रधानांच्या भाषणामधलं अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे, की आपल्याकडे जो वारसा आहे त्याचं ब्रँडिंग आपल्याला करायचं आहे. महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज यांचा खूप मोठा वारसा आहे आणि त्यांनी इथं जे गडकिल्ले उभारलेत त्याचा देखील एक छान वारसा आहे. तर या दृष्टीनं आपण काय करतोय?
फार चांगला प्रश्न विचारला आपण की नुकताच महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागामध्ये एक एम ओ यू झालेला आहे, मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग, की आमचं त्यात काय ठरलंय की गड किल्ले केंद्र सरकारच्या मालकीचे ए एस आयच्या अंतर्गत असले तरी त्यांची दुरुस्ती देखभाल करण्यासाठी राज्य शासनाला काही अधिकार द्यावे आणि ते त्यांनी मान्य केलंय. हे फार मोठी बाब आहे. आणि एक अजून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महत्त्वाचा किल्ला आहे रायगड, त्याच्या पुनर्वसन किंवा दुरुस्ती देखभालीचा पाचशे सहा कोटीचा आराखडा नुकताच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मान्य केला. पर्यटन विभाग त्याचं नियंत्रणाचं काम करते विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून, विभागीय आयुक्त मुंबईच्या माध्यमातून. आणि आम्ही काही पैसे ए एस आयला देतो, काही आम्ही स्वतः काम करणार आहे. आणि हा पाचशे सहा कोटीचा आराखडा येत्या दोन वर्षात पूर्ण करून त्या किल्ल्यावर पूर्वीचं स्वरूप कसं करता येईल, आपल्या येणाऱ्या पिढीला शिवाजी महाराजांच्या काळात तो किल्ला कसा होता आणि तो तशा सुस्थितीत ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे. नाही तर काय होईल, जर या किल्ल्याची निगा व निगराणी नाही ठेवली तर येणाऱ्या पिढीला कळणारच नाही की महाराज शिवाजी महाराजांनी कसं काम केलं, काय केलं. तर हा राज्य शासनाचा प्रयत्न आहे. फक्त रायगड किल्ल्यावर आम्ही थांबत नाही, तर वेगवेगळे शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत त्याचे रक्षण आणि सांस्कृतिक विभाग आमचा जो आहे त्यांनी अडॉप्ट the monument scheme आहे, म्हणजे एक मोन्युमेंट तुम्ही घ्या, दत्तक घ्या, त्याची निगा करा, बेसिक फॅसिलिटी तिथं द्या, जसं कोणाला पाण्याची सोय, टुरिस्टची फॅसिलिटी म्हणा, स्वच्छ ठेवा ना, ह्या गोष्टी आम्ही सर्व करून या किल्ल्याच्या माध्यमातून आमचा इतिहास आपणा सांगण्याचा आपला प्रयत्न आहे.
सर, आपल्याकडे एका बाजूला जसा कणखर असा सह्याद्री आहे तसं दुसऱ्या बाजूला खूप मोठा सागर किनारा देखील पसरलेला आहे. या अनुषंगानं आपण कुठली पावलं उचलली?
फार सुंदर, खरं महाराष्ट्राचं वैभव सागर किनारा आहे, सातशे वीस किलोमीटरचा सागर किनारा आहे आणि त्याचं प्रोटेक्शन करण्याचं आमचं काम आहे. आम्ही वेगवेगळ्या योजना सागर किनारा, आता आपण विषय क्रीडा, आता क्रीडा म्हटला तर आमची महाराष्ट्राची स्कुबा डायव्हिंग इन्स्टिट्यूट आम्ही तारकर्लीला उभी केली. त्या माध्यमातून भारतातली एकमेव इन्स्टिट्यूट आहे की जे स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून लोकांना प्रशिक्षण देते, समुद्राच्या आतमध्ये लोकांना नेऊन कोरलची माहिती देणे हे काम करतो. एक पी थ्री नावाची बोट रेस आम्ही तीन ते पाच मार्चला आयोजित केली आहे, त्याला आम्ही सपोर्ट करतो. तर काय करणार आहे, चौदा विदेशी बनावटीच्या बोटी आपल्या एन सी पी ए समोर जे गिरगाव चौपाटी तिथून तिथपर्यंत ड्राईव्हमध्ये रेस करतील आणि त्या माध्यमातून चाळीस हजार लोक या कार्यक्रमाला बघण्यात येतील. फ्री ऑफ कॉस्ट तो इव्हेंट महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ करते. जुहू येथे आपण एक सॉकर, सॉकर म्हणजे फुटबॉल, फुटबॉलच्या मॅचेस घेता येतील का त्याचं आमचं नियोजन आहे. आणि त्याचप्रमाणे बोर्डी बीच म्हणा, डहाणू बीच म्हणा, ज्या सर्व बीचेसच्या ठिकाणावर आमचे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहे. त्याचप्रमाणे स्वदेश दर्शन योजना केंद्र सरकारने आम्हाला शंभर कोटी रुपये दिले, त्या माध्यमातून बीच सेफ्टी, सिक्युरिटी आणि त्या बीचेसचा पर्यटनासाठी कसा वापर करता येईल, त्या स्वच्छ कशा राहतील आणि लोकांना त्याचा चांगले चांगले उपयोग कसा करता येईल या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहे. आणि आपण बघताय की आता आमचा येणारा सीवर्ल्डचा प्रकल्प सिंधुदुर्गचा म्हणा किंवा इतर प्रकल्प म्हणा, त्या माध्यमातून हे समुद्र किनारे हे महाराष्ट्राची शान आहे, त्या वैभवामध्ये एक वेगळं पान, मानाचं पान त्यामध्ये खोवलं जाईल असं मला विश्वास आहे.
आता राष्ट्रपतींनी म्हटलेलं आपण पाहिलं की आपल्याकडे हुशार विद्यार्थी खूप आहेत, पण संशोधकांचं प्रमाण त्या मानानं कमी आहे. आपण पर्यटनाच्या माध्यमातून प्रकल्प जाणून घ्यावेत, त्याचं संशोधन करावं, ते पाहावे, शिकावेत, असं काही प्रोत्साहन देतो?
बिलकुल. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळामध्ये संशोधन रिसर्च विंग ही वेगळी केली आहे. त्यामध्ये आम्ही वेगवेगळे इनिशिएटिव्ह घेतो. अरे त्या इनिशिएटिव्हचा एक भाग आपल्याला सांगतो की आजच आमचा पर्यटन विकास महामंडळाचा वर्धापन दिन होता आणि एक चांगली बातमी म्हणजे वाडा जिल्हा पालघर येथील गोवर्धन इको व्हिलेजला U N W T O जागतिक वारसाची जे रिकग्निशन देते त्या संस्थेनी त्याला भारतातून एकमेव रिकग्निशन दिलं. आणि तिथं काय करणार आहे ते बहात्तर हेक्टरमध्ये त्या जागेमध्ये तिथं इको टुरिझम व्हिलेज त्यांनी डेव्हलप केलं आणि जागतिक लोकांसमोर जागतिक लोकांसमोर योगा प्रशिक्षण, गायींचं शिक्षण किंवा इको सस्टेनेबल टुरिझमचा कन्सेप्ट आम्ही जो मानला तो जागतिक पर्यटन परिषदेने मान्य केला. हे फार अभिमानाची बाब आहे. आणि महत्त्वाचं की गोवर्धनी इको व्हिलेजला आम्ही आमच्या महाभ्रमण योजनेनंतर रिकग्निशन दिलंय.
खाणी पाण्याचा देखील काही असं एक ऐकल्यासारखं आपल्याला वाटतंय.
कोणतं?
खाण खाण उद्योग जो आहे त्याबद्दलची माहिती जाणून घ्यावी.
अरे वा वा, बिलकुल बरोबर आहे की नवीन इनिशिएटिव्ह कसं असतं की पर्यटन पर्यटन म्हणजे फक्त गड किल्ले आणि कल्चरल कार्यक्रम एवढं पुरतं न करता महाराष्ट्राचे जे वेगवेगळे वारसे आहेत ते लोकांना दाखवले पाहिजे. खाण म्हणजे माइन टुरिझम. आम्ही नुकताच नागपूरमध्ये ऑरेंज फेस्टिवलमध्ये माननीय मुख्यमंत्री त्याचं उद्घाटन केलं आणि खाणीमध्ये लोकांना नेऊन आम्ही बसेसच्या मार्फत खाण नेणे, open cast mine, coal cast mine याच्या मार्फत लोकांना जमिनीच्या उदरामध्ये काय दडलं आहे काळं सोनं ते कशा पद्धतीने आपण बाहेर काढतो ते आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याला आम्हाला फार चांगला प्रतिसाद मिळतोय.
सर, आज आपण इकडे आलात आणि अतिशय महत्त्वाची माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल आपले मनापासून आभार. पर्यटनापासून रोजगार निर्मिती व्हावी, पण त्याचबरोबर शाश्वत विकास देखील व्हावा आणि यासाठी आपल्या पर्यटन विभागाला खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
नमस्कार.